नमस्कार. पार्वती किती कुचक्या मनाची आहे हे रमासमोर आलेलं असतं. या मुकादम कुटुंबासाठी रमाने स्वतःच्या आयुष्याचा सुद्धा विचार केलेला नसतो. प्रत्येक संकटातून या रमानेच या मुकादम कुटुंबाला बाहेर काढलेलं असतं. तरीसुद्धा या पार्वतीच्या मनात रमा काही केल्या जागा करण्यात यशस्वी झालेली नसते. रमा स्वतःला खूपच कोचत असते आणि म्हणत असते, खरंच पार्वती आजींचं नक्की काय करायचं तेच कळत नाही. त्याच वेळेला साई त्यांना तिथून न्यायला येतो आणि तो रमाला बोलतो, रमा चला, लवकर चला. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमाला घेऊन साई रमाच्या आईकडे म्हणजे कावेरीकडे आलेला असतो. त्यावेळेला रमा कावेरीजवळ जाते, तिच्याजवळ बसते आणि रमा कावेरीचा हात स्वतःच्या हातात घेते आणि रमा कावेरीला म्हणते, आई, आई तू मला ओळखू शकत नाहीस. आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. आई एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे म्हणजे आहे. तुला काळजी करायची गरज नाही. पण आई तू मला ओळखायला का चुकतेस? तेव्हा मात्र कावेरी म्हणते, नाही ग बाळा नाही, मी तुला ओळखलंय, तूच माझी रमा आहेस हे मला कळून चुकलंय. बाळा तुझे लाड करायला पाहिजे, तुझे सगळी स्वप्न पूर्ण करायला पाहिजे, त्या दिवसात मात्र आम्ही तुला आमच्यापासूनच दूर लोटलं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई त्या गोष्टींचं मला काहीच वाटत नाही. माझ्यासाठी जर का काही इम्पॉर्टंट असेल तर ती फक्त आणि फक्त तू आहेस, बाकी काही नाही. तेव्हा मात्र खूपच आनंद कावेरीला झालेला असतो. त्यावेळेला साई कावेरीला म्हणतो, बरं झालं काकू तुम्ही स्वतःहून रमाला मला बोलवायला सांगितलं. त्यावेळेला लगेच रमा साईसमोर जाते आणि हात जोडते आणि साईला म्हणते, साई खरंच thank you. कसे आभार मानावे तेच कळत नाही. खरं सांगायचं तर खूप आनंद झालाय मला हे सर्व बघून. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. पण काही झालं तरीसुद्धा मी यातून शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता मला माझी आई मिळवून दिली तशीच मला माझा संसार मिळवण्यासाठी मदत करा. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुम्ही नका काळजी करू, एक दिवस तुम्ही तुमचा संसारसुद्धा मिळवाल. शब्द आहे हा तुमच्या मित्राचा. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, मला माहिती आहे तुम्ही शब्द दिलायत म्हटल्यावरती सगळं काही नीट होणारच, मला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की माहीला सिगरेट ओढण्याची खूपच इच्छा झालेली असते. ती म्हणत असते, कितीतरी दिवस सिगारेट ओढलंच नाही, पण आता तरी ओढायची इच्छा झाली आणि ते ओढावंसं वाटतंय. आणि माही सिगारेट ओढते. त्याच वेळेला तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय माहीला बघून बोलतो, रमा अगं कसला वास येतोय, सिगारेटचा वास येतोय. रमा अगं काय आहे? तेव्हा मात्र माही स्वतःच्या तोंडावर ओढणी धरते आणि बोलते, काय बोलताय तुम्ही? अहो हो, सिगारेटचाच वास येतोय म्हणून तर मी स्वतःच्या तोंडावर ओढणी धरली आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा ओढणी खाली कर. तेव्हा लगेच रमा बोलते, कशाला ओढणी खाली करू आणि तुम्ही कशाला काळजी करताय? अहो काही नाही, कोणीच इथे तरी ओढत असेल. त्यावेळेला लगेच अक्षय स्वतःच्या हाताने रमाची ओढणी खाली करतो आणि त्याच वेळेला माहीच्या तोंडातून भस्कन असा सिगारेटचा वास येतो. त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, लाज नाही वाटत तुला? अगं जरा तरी विचार करायला पाहिजेस तू. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, अहो काय बोलताय तुम्ही? अहो इथे कुणीतरी ओढत असेल, त्याचा वास येत असेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, गप्प बस. अगं सिगारेट तू ओढलंयस हे स्पष्टपणे दिसतंय. तुझ्या तोंडातून भस्कन असा वास आला तरीसुद्धा खोटेपणा करतेस. अगं असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, रमा, माझी रमा सिगारेट ओढते याच्यावरती मला विश्वासच बसत नाही. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही आणि या गोष्टीसाठी मात्र मी तुला माफ करणार नाही. या गोष्टीसाठी मात्र मी तुला शिक्षा करणारच. आज तर तू माझ्या मनातूनच उतरलीस. अगं खरं तर स्वतःच्या बाळाचा तरी विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा तरी विचार कर, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाही. अगं जरा तरी विचार करून वागायचं ना गं बाई. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, म्हणजेच माही, पुरे, काय चाललंय तुमचं? झाली मला इच्छा. या दिवसात कोणती इच्छा कधी होऊ शकते आपण सांगू शकतो का? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, ही इच्छा झाली? सॉरी, पण मला या गोष्टीवरती विश्वास नाही बसत, कारण माझी रमा कधीच सिगारेट नाही ओढू शकत. आणि अक्षय तिथून तावातावाने निघून जातो. त्याच वेळेला इरावती तिथे येते आणि इरावती रमाला बोलते, काय माही, तुला अक्कल आहे की नाही? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? जरा तरी विचार करून वाग ना. मुळात मला तुझ्याशी या गोष्टींमध्ये बोलायची गरजच वाटत नाही. खरं सांगायचं तर हा विषयच नको मला. आणि खरं सांगू का तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि तेव्हा मात्र मी कोणालाही माफ करणार नाही.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इरावती बोलतेस, हे बघ, अक्षयच्या मनातून जर का उतरलीस तर तुला कोणीही सावरू शकणार नाही. हा, एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षयच्या मनात स्वतःची जागा निर्माण कर. हे काय गरज होती तुला करायची? तू का सिगारेट ओढलंस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच माही बोलते, सॉरी ना, चुकलं ना माझं, पण प्लीज आता या गोष्टी सगळ्या सावरा. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गोष्टी सावरणं एवढं सोपं नाही आहे. तुला काय वाटतं गोष्टी सावरून सगळं काही नीट होईल? अगं अक्षयच्या मनातून उतरलीस तू म्हटल्यावरती सगळं संपलं, आता काहीच करू शकत नाही. मला तर समजतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट बाई लक्षात ठेव, असं नको वागूस, जा त्याची समजूत काढ जा. तेव्हा मात्र इकडे अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सीमा तिथे येते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय काय झालं? त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, आई बेजबाबदारपणाची हद्दच पार केली आता रमाने. रमा अशी कशी काय वागू शकते? स्वतःच्या बाळाला इजा होईल असा विचारसुद्धा तिच्या मनात येत नाही का? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय काय झालंय मला नीट सांगशील का? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई अगं सिगारेट ओढत होती ती सिगारेट. तेव्हा मात्र सीमाच्या मनात अगदी धक्क असं होतं. ती स्वतःशीच बोलते, सिगारेट ओढण्याची सवय तर माहीला आहे, रमाला नाही. म्हणजे घरात राहते ती माही आहे आणि घराबाहेर काढण्यात आली ती रमा आहे. म्हणजे माझ्या रमाला या घरातून हकलून देण्यात आलं. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, आई कुठे हरवलीस आई प्लीज. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच म्हणते, नाही अक्षय, मी जिचा अधिकार हा आहे त्या मुलीला तो अधिकार मिळवून देणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आता मी लवकरात लवकर त्या दिशेनेच पावले टाकीन. तेवढ्यात मात्र माही तिथे येते आणि बोलते, अहो असं काय करताय, चुकून झालं ते. त्यावेळेला सीमा बोलते, चुकून चुकून सिगारेट कशी काय ओढू शकतेस तू माही? तेव्हा मात्र अक्षय सीमाकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमा अक्षयला सांगू शकेल का ही माही आहे म्हणून? आणि जरी सांगितलं तरी अक्षय विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.